प्रत्येक ह्याच्यावर हे काढलेली आहे, डिझाईन काढलेली आहे.
हां
दगडवर वेगळी डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन आणि वेगवेगळी
हां सर, ते मग मित्रांनो यांच्याकडे युनिक कन्सेप्ट आहे, ते आपण बघूया, आपण जाणून घेऊया, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. अशा पद्धतीने हा बॉक्स आहे आणि लहान मुलांचं असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी. हां हां हे सगळं वेगवेगळे डिझाईन आहे मित्रांनो, हे बघू शकता ना.
डिझाईन पण म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर वेगवेगळी डिझाईन काढली. आणि हे आम्ही वूड सारखं दिलंय डिझाईन.
हां हां हे वूड पण वाटतं आणि हे जे आहे ना, हे असं वाटतं की ॲक्च्युअल ॲक्च्युअलमध्ये खाली असं आपलं कापड टाकलं आहे ना.
हा लाकडाचं कापड.
आणि बघू शकता मित्रांनो, आणि जास्त म्हणजे एकदम झगमगाटा पण नाही केला, एकदम ना सिम्पल आणि सोबरच बघू शकता.
आणि डोळे सुद्धा एकदम बोलके आहेत, एकदम बोलके डोळे.
नाही, रेखणी तर बाप आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा, बघू शकता, खूप चांगले आहे. सगळ्याच आता गणपतीला आपण काय नाव नाही ठेवू शकत, सगळेच गणपती चांगले आहेत ना. नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जगामध्ये सर्वात फेमस जो सण फेस्टिवल म्हणून ओळखला जातो तो आपला गणपती बाप्पा, आणि अवघ्या एका एका महिन्यामध्येच येऊन ठेपला मित्रांनो. मी आता आहे दादरमध्ये आहे आणि इथे ना मी असं एक वर्क चित्रशाळा बघितले आणि तिथे ना तुम्हाला फक्त इको फ्रेंडली गणपती मिळतील, म्हणजे आपल्या शाडू मातीपासून बनवलेले गणपती बाप्पा तुम्हाला मिळतील. आणि इथे ना खूप खूप चांगले आकर्षक आहेत आणि त्यांच्याकडे ना आणखी एक चांगली एक एक संकल्पना आहे, ती पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. काही बाप्पा पण तुम्हाला दाखवणार आहे, कशा पद्धतीने बाप्पा दिसतात आणि त्यांची काय प्राईज रेंज आहे, सर्व गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे पहिल्यांदा वर्कशॉप कसं आहे, ते कसं दिसतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो हे बघा, अशा पद्धतीने हे आहे स्वामी आर्ट्स, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुमच्या तुम्हाला स्क्रीनवरती पण नंबर दिसेल. आणि हा जो ना इथे I S S N शाळा आहे, ह्या साईडला आपलं छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड आहे आणि हा इथे सर्कल आहे. आणि हा रोडचं नाव आहे मित्रांनो एच एम पाटील रोड आणि इथे मोमो किंग म्हणून हे फ फेमस शॉप आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला हे बघा अशा पद्धतीने आहे. हे बघा, माझी खूप दिवसापासून इच्छा होती ह्या चित्रशाळेची काढायची, खूप मस्त मस्त आहे, म्हणून मी ताईंना पहिल्यांदा विचारलो, तुम्हाला पहिल्यांदा गणपती बाप्पा दाखवतो. तर ताई बोलल्या सगळे आमच्याकडे जे आहेत ना बाप्पा ते सगळे मातीचे आहेत, म्हणजे ची आपले शाडू मातीचे आहेत ना ताई, शाडू माती.
हो, शाडू माती.
हे बघा, तुम्हाला बाप्पा दाखवतो थोडेफार.
काय नाही दिलंय.
हे बघू शकता मित्रांनो, किती मस्त मस्त बाप्पा आहे ह्यांच्याकडे ना मित्रांनो.
हा, ओरिजिनल हवंय त्यांना, ओरिजिनल.
एक एक फुटापासून तुम्हाला दीड दोन फुटापर्यंतचे बाप्पा मिळून जातील. बघा मातीमध्ये कसं केलेलं आहे बघा, भारी आहे एकदम.
गौरीच्या मामाचा गणपती आहे.
रेखणी पण बघू शकता किती मस्त आहे. हे पण बघू शकता मित्रांनो, हे बैठी मूर्ती आहे, मस्त मस्त छान छान बाप्पा आहेत. इथे पण बघू शकता, हा बघा छोटासा उंदीर आहे आणि इथे बघू शकता किती मस्त बाप्पा आहे.
हा हा, येस.
मोस्ट प्रॉब्ली मित्रांनो बघाल ना तुम्ही, जास्त करून ना आपल्याकडे पी ओ पीच्या वगैरे मूर्ती आहेत, पण मातीच्या मूर्तीचं मला वर्कशॉप नव्हतं मिळालं आणि हे मिळालं. तुम्हाला काही बाप्पा पण दाखवतो. आणि हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्या ताईने आपल्याला परमिशन दिली. ताई ताई thank you so much. पहिल्यांदा ताई मला सांगू शकता का पहिल्यांदा आपल्याकडे म्हणजे का किती फुटाच्या बाप्पा मिळतील तरी?
एक फुटापासून दोन फुटापर्यंत.
एक फुटापासून ते दोन फुटापर्यंतचे घरगुती बाप्पा मिळतील.
दोन फुट बरोबर.
आणि काय रेंज चालू आहे तरी, म्हणजे स्टार्टिंग रेंज आपल्याकडे
टू सिक्स फाय झिरो आहे.
टू सिक्स फाय झिरो, म्हणजे एक फुट.
हा, एक फुटाची मूर्ती.
आणि जसे डिपेंड्स आपण त्याच्यावर वर्क केलेलं आहे त्याच्यानंतर त्याच्यानुसार प्राईस मागे पुढे होतं ना.
दीड फुटाचं. हो हो, आमच्या प्रत्येक ह्याच्यावर हे काढलेली आहे, डिझाईन काढलेली आहे.
हां
दगडवर वेगळी डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन आणि वेगवेगळी आणि ते दोरे.
ह्या सगळे हे तुम्ही स्वतः हाताने बनवता काय?
हो, स्वतः बनवतो.
स्वतः बनवता वगैरे. हां, मस्त आहे मित्रांनो, बघू शकता. आणि ह्याचं वर्क करून पण मिळून जातं की आपल्याला?
हो हो हो, ते सगळं करून मिळतं.
हे बघा किती मस्त. आणि हे ऑलरेडी बुक झाले आहेत काय?
वेगवेगळा कलर मिळणार.
आणि वेगवेगळ्या कलर वगैरे मिळेल.
हा, म्हणजे आपल्याला जो कोणता कलर हवा असेल धोतरला, त्याला शेल्याला आणि तो आम्ही करून देतो.
हां हां आता पण मिळू शकतो. तर ताई आता आता जसं तुम्ही बोलात की म्हणजे अडीच तीन हजारपासून स्टार्टिंग आहे, बरोबर की नाही? आणि जसं डिपेंड्स आपण गणपती बाप्पा घेऊ.
हो
आणि जर को-, जो कोणाला आता आता ह्या समजा ह्या मूर्त्या आहेत इथे, ह्या ऑलरेडी समजा बुक झाल्यात आणि लोकांना आणखी पाहिजे असेल, कोणाला हे व्हिडिओ बघून कोणाला पाहिजे भेटू शकतात आणि त्यांना कोणता कलर पाहिजे त्यानुसार तुम्ही करून पण देऊ शकता.
हो, भेटू शकतात आपल्याला. हो हो, आम्ही करून देतो.
पण ॲटलिस्ट ऑर्डर किती दिवस अगोदर दिली पाहिजे तुम्हाला?
ऑर्डर म्हणजे आता आमचे जे आहेत गणपती ते पूर्ण रेडी आहेत सर.
पूर्ण रेडीच आहेत. हां, आता ह्याच्यातले काही बुक झालेत, काही बुक व्हायचे बाकी आहेत, है ना, बरोबर की नाही? आणि तुमच्याकडे आणखी काहीतरी तुम्ही एक बोललात काहीतरी लहान मुलांसाठी पण कन्सेप्ट आहे, ती जरा दा-, दा-, दाखवलं तर बरं होईल.
हा, हे लहान मुलांसाठी पेंटिंग.
ते मग मित्रांनो यांच्याकडे युनिक कन्सेप्ट आहे, ते आपण बघूया, आपण जाणून घेऊया, त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करूया. अशा पद्धतीने हा बॉक्स आहे आणि लहान मुलांचं असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी. हां, जरा सांगा बघूया ह्या बॉक्सबद्दल जरा.
या बॉक्समध्ये सहा कलर आहेत. ही बाप्पाची मूर्ती आहे ही वाली.
हं. अच्छा अच्छा, हे बघा अशा पद्धतीने आहे. हे तुमचं हे आहे ना?
हो,
हां हां बघा, आणि हे असे कलर्स आहेत.
हे सहा कलर दिलेले आहेत.
आता हे कलर्स कोणते, ते पण आपले आपले नॅचरल कलर आहेत.
Natural colour जे आम्ही हे केलं ना
okay okay, हां, ज्या कलरने मी ऑलरेडी कलर केले तेच कलर आहेत. तर मित्रांनो हे बघा असे सहा कलर आहेत आणि हे तीन आहेत इकडे काय ते आणखी कलर्स आहेत.
ते पण कलरच आहेत.
टोटल नऊ कलर होणार आणि हे ते बारा कलर आणि हे अच्छा ओके ओके ओके, म्हणजे ह्याच्या आतमध्ये पण कलर आहेत काय?
बारा कलर. हे सहा कलर आहेत आणि हे सहा कलर. ही बाप्पाची मूर्ती, एक ब्रश. हा
हां हां, त्याच्या आतमध्ये मित्रांनो आणखीन कलर आहेत आणि असा एक ब्रश मिळणार आणि ही बाप्पाची मूर्ती असणार नाही, म्हणजे लहान मुलं पण स्वतः रंगवतील.
हा, ही बाप्पाची मूर्ती. ला हो, लहान मुलांसाठीच काढलाय ते.
हे बघा मित्रांनो किती किती मस्त आहे.
मोबाईल जास्त यूज करतात.
आणि सेम बॉक्समध्ये सगळे असेच बाप्पा असणार.
हो हो, सेम.
आणि हा बाप्पा कसला असणार आहे?
हा पीओपीचा आहे. हा, कारण तो लहान मुलांसाठी ना, लहान मुलं लगेच हे करतात ना याच्यात.
हा पी ओ पीचा असणार. हां, रंगवण्यासाठी वगैरे. हां, आणि ह्याची काय चालली आपल्या बॉक्सची?
हा,
ह्याची
ही one zero double nine.
One zero double नाईनमध्ये म्हणजे पण मग चांगली तुमचा उपक्रम आहे, जेणेकरून लहान मुलांना पण ते आवड होईल ना बाप्पाला वगैरे, स्वतःच्या बाप्पाला स्वतः रंगवतील असं आहे ना.
हा, आणि आवडतोच गणपती बाप्पा लहान मुलांना.
One zero one zero double nine. पण आपल्या इथं होम डिलिव्हरी होते की कुठे मुंबईमध्ये?
हो, होम डिलिव्हरी आहे. हा, फक्त मुंबईमध्ये.
पण त्याचे चार्ज पण ते चार्जेस थोडे वेगळे असतील काय?
हा, टू हंड्रेड रुपीज चार्जेस आहे.
टू हंड्रेड रुपये चार्जेस. आणि बाप्पा पण
म्हणजे बोरिवली, मीरा रोड इथपर्यंत आम्ही म्हणजे पोहोचवतो.
आणि गणपती बाप्पा पण तुम्ही होम डिलिव्हरी करता फक्त हे बॉक्ससाठी?
इथपर्यंत नाही, ते नाही करत, कारण ते मातीचे आहेत ना, फक्त बॉक्स आहे.
हां, अच्छा, बॉक्ससाठी. आणि ह्याच्यासाठी आपण या हे आपलं जवळचं स्टेशन म्हटलं तर आपलं दादरच आहे.
हा, इथे यावं लागणार. दादरच.
दादर वेस्टवरून तरी चा चालत आलं तरी पंधरा मिनिटामध्ये आलात.
पंधरा मिनिट.
हां, हा मोमोजवाला फेमस आहे ना जो आपण.
हा, फेमस आहे.
ओके ओके, तर हे मला हे फेटेवाल्या गणपतीबद्दल जरा सांगा ना, हे किती फुटाची मूर्ती आहे ही? ही पण आपली पावणे दोन फुटाचे.
पावणे दोन फुटाची. हा, ही पावणे दोन फुटाची.
आणि हे असं वर्क करून पण मिळतं काय?
ही दोन. हो.
मग त्याचे थोडं प्राईस थोडं मागे पुढे होईल ना, जसं तुमच्याशी कॉ दोन हजार तुमच्याशी जसं कॉन्टॅक्ट केलं तुम्ही सांगू शकता वगैरे
हा, म्हणजे दोन हजार रुपये होतात त्याचे. आणि आवडीचा कलर त्याच्यात पण जो हवा ते आमच्याकडे आहे लिस्ट.
आहे. हां, त्या त्यानुसार त्याचं मिळणार वगैरे.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता पाहिजे तो कलर. हा, त्याच्यावरची डिझाईन पण म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर वेगवेगळी डिझाईन काढली.
ही पण बघू शकता मित्रांनो, ही व हां, हे सगळे वेगवेगळे डिझाईन आहे मित्रांनो, हे बघू शकता ना.
आणि हे आम्ही वूड सारखं दिलंय
हां हां, हे वूड पण वाटतं आणि हे जे आहे ना, हे असं वाटतं की ॲक्च्युअल ॲक्च्युअलमध्ये खाली असं आपलं कापड टाकलं आहे ना, आणि बघू शकता मित्रांनो, आणि जास्त म्हणजे एकदम झगमगाटा पण नाही केला, एकदम मला सिंपल आणि सोबरच बघू शकता.
हा, लाकडाचं. कापड आणि डोळे सुद्धा एकदम बोलके आहेत, एकदम बोलके डोळे आहेत.
नाही रेखणी तर बाप आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा, बघू शकता, खूप चांगले आहे. सगळ्याच आता गणपतीला आपण काय नाव नाही ठेवू शकत, सगळेच गणपती चांगले आहेत ना. हे बघा बैठी मूर्ती आणि हे मखरामध्ये बसली तर किती भारी वाटेल आहे ना ताई. मागे जर थोडीफार लाईटिंग सोडलात तर एक नंबर वाटेल. हे बघा मातीचं हे पण बघू शकता किती मस्त वगैरे. हे सगळे पार्ट वगैरे काय म्हणजे ऑलरेडी कोणी दिले, बुक झालेत काय त्यांचे पण?
हो हो हा, सगळे गणपती हे सगळे बुक आहेत.
हां, सगळे बुक आहेत ना. हां, हे विदाऊट पार्टवाले आहेत मित्रांनो, तर हे बघू शकता. आता ह्याच्यामध्ये समजा कोणाला हा पाहिजे असेल तर आणखी मिळ मिळून जाईल ना, पण लवकरात लवकर ऑर्डर दिलात तर होईल बरं.
हो, तरी मिळणार. हो.
बघू शकता मित्रांनो, हे बघू शकता किती मस्त आहे आणि डोळे पण बघू शकता, रेखणी पण. मी काही तुम्हाला सिलेक्टेड दाखवतो, तुम्ही नक्की इथून व्हिजिट करू शकता. खूप मस्त मस्त आहे. हे बघा या साईडला काही पिशवीमध्ये पण ठेवलेत, ह्याच्यावरती बघू शकता किती हा बाप्पा बघू शकता.
हे डायमंड वर्क पण भेटेल तुम्हाला बघ.
असं करून पण मिळेल ना. हे पूर्ण बघा वर्क केलेलं आहे, किती बघा सुंदर बाप्पा वाटतो, मस्त आहे.
हा तिरुपती बालाजीचं रूप आहे.
हा हे ना तिरु तिरुपती बालाजीचं रूप आहे मित्रांनो.
हा, तिरुपती बालाजी.
भरपूर आता हा एक ह्याने डायमंड वर्क केलंय. हे हे बघा मातीवरती आणि डायमंड वर्क केलंय, तसं पण करून मिळेल.
याला डायमंड वर्क पण ते पण मिळणार तुम्हाला पण.
बघू शकता मित्रांनो किती मस्त आहे. खूप छान छान बाप्पा आहेत आणि एकदम मस्त घेऊन जायला पण बरे आहेत ना एकदम. आणि सर्व तुम्हाला पूर्ण इको फ्रेंडली बाप्पा मिळून जातील, सगळे तुम्हाला मातीमध्ये.
हा दगडू शेठ आहे. हा दगडूशेठ आहे.
हा हा दगडूशेठ आहे बघा. दगडूशेठ कोणाला पाहिजे असेल तर तो बघू शकता. आणि पिवळा पितांबर जसं आपण आरतीमध्ये बोलतो ना त्यानुसार आहे बघा.
हो,
वा बर मित्रांनो, सगळ्या बाप्पांना युनिक युनिक आहेत बघू.
हवा तो कलर मिळणार तुम्हाला.
हे बघा, आणि त्यांनी आणि त्याच्याबद्दल आणखी त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ते तुम्ही वाचू शकता. हा इकडे पण बघू शकता. हा ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो फेटा आहे, मातीचाच फेटा बनवला आहे ना ताई ताई मातीचा फेटा बनवला बघू शकता.
हा हा, मातीचं.
आणि हा उंदीर बघा, यांच्याकडे ना प्रत्येक इथे उंदीर एकदम युनिक आहे बघा, इथे पण बघू शकता. आणि हे त्यांचं जे पाटाचे ठेवण आहे ना ती अप्रतिम आहे. हे बघा कशा आहे, मस्त छान आणि सुबक मूर्ती आहेत. मी भरपूर दिवस मित्रांनो ना इथून यायचो ना बघायचो, पण मला चान्स नव्हता मिळायला. म्हटलं आज ना विचारूया त्यांना, तर त्या पण बोलल्या की काढू काढू शकतोस तू. आणि मोस्ट प्रॉब्ली ना मित्रांनो इकडे मुंबईमध्ये ना असे मातीचे फक्त मातीचे मूर्ती क म्हणजे कमी आहेत, असे वर्कशाळा कमी आहेत ना. मग पी ओ पी आणि बाकी सगळे आहेत, मग मातीचे मी पण शोधत होतो. हे बघा ऑलरेडी बुक झालेत. खूप मस्त मस्त मूर्ती आहेत. तुम्ही नक्की इथे यांच्याशी येऊन व्हिजिट करू शकता, एकदा बघू शकता तुमच्या डोळ्यामध्ये. कारण मला सगळेच बाप्पा आवडलेत, प्रत्येक बाप्पा मला घ्यावंसं वाटतं. बघा हा पण बघा किती मस्त आहे. खूप आहे, खूप आहेत बाप्पा. तरी नाही म्हटलं तरी एक दीडशे दोनशे तरी असतील, जास्त असेल.
सातशे गणपती, आमचे सातशे गणपती असतात.
किती? सातशे गणपती असतात मित्रांनो.
सगळे.
हा बघा ह्याचा हे बघा किती पेंटिंग बघा किती मस्त केलंय. कलर काम एक नंबर आहे,
प्रत्येक लोडवर, हा, प्रत्येक लोडवर आमच्या पेंटिंग आहे.
पेंटिंग आहे. तुम्ही स्वतःच इथे करता का पेंटिंग वगैरे?
हो हो, स्वतः करतो.
स्वतः करता बघा. हे बघा हा पुन्हा दगडूशेठ तुम्हाला तिथे दाखवला, तो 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 दाखवला, तो त्याच्यावरती वर्क नव्हता केला आणि ह्याच्यावरती वर्क केला आहे.
हा, तो छोटा आहे.
खूप भरपूर बाप्पा आहेत, नक्की इथे व्हिजिट करा.
हा लालबागचा राजा.
हा लालबागचा राजा ना, वा वा, फार छान फार छान. तर मित्रांनो आपण आलो होतो श्री स्वामी समर्थ आर्ट्स जे लाईट ऑफ भारत हॉ हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. बाजूला I S S शाळा पण आहे आणि इथे आपला छत्रपती शिवाजी पार्क पण आहे जवळ तुम्हाला. आणि ह्या आपल्या ज्योत्स्नाताईंनी खूप मस्तपैकी इन्फॉर्मेशन दिली आणि यांच्याकडले बाप्पांना खरोखर युनिक आहेत. कारण का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसे दिसतील काय माहीत नाही, पण नक्की येऊन इथे व्हिजिट करा. खूप चांगले चांगले बाप्पा आहेत आणि त्याचे रेखणी वर्क केलं म्हणजे डोळे बोला किंवा वरचं हे नक्षीकाम रेखणी बोलतात ते खूप चांगलं आहे. त्यांच्या पाटावरती जे नक्षीदार आहे ना त्यांचं हे युनिकनेस आहे भरपूर. तुम्हाला वर्क पाहिजे वर्क करून पण मिळतील आणि विदाऊट वर्क पाहिजे तर विदाऊट वर्क पण मिळतील. अडीच म्हणजे दोन हजार सहाशेपासून त्याची रेंज चालू आहे. त्याची डिपेंड्स अपॉन तुम्ही साईजनुसार मागे पुढे आहेत. दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. आणि जसं तुम्हाला हा जो युनिक बॉक्स आहे तो खूपच मला इंटरेस्टिंग वाटला. त्याची प्राईस प्राईस किती बोलला तुम्ही?
One zero double nine.
One zero double नाईनमध्ये म्हणजे मुलांना पण, लहान मुलांना पण ते क स्वतः कलर करायची आवड निर्माण होईल आणि स्वतःचा बाप्पा घडवण्याचं हा हे मिळू शकते. खूप मस्त यांची कन्स कन्सेप्ट आहे. ताई thank you so much ताई, तुम्ही मला हे चान्स दिला व्हिडिओ काढायचा आणि थोडी व्हॅल्युएबल म्हणजे माहिती दिलात. तर तुर्तास मित्रांनो मी इथं थांबतो. माझे व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि हो, गणपती बाप्पा मोरया. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.